मद्यप्राशन केलेल्या कामगाराला कॅटरिंग मालकानं हाकलून लावलं. त्याचा जाब विचारण्यासाठी आलेल्या 9 तरुणांनी तलवार, सत्तूर आणि हॉकी स्टिकनं कॅटरिंग कंपनीच्या मालकासह तिघा कामगारांवर हल्ला चढवला. त्यामध्ये तिघेजण जखमी झाले. ही घटना मार्केट यार्ड परिसरातील एका लॉनवर घडली. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. आज न्यायालयानं त्यांना 13 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
Kolhapur आतील विवेक शिंदे केटरिंगचा व्यवसाय करतात. मार्केट यार्ड परिसरातील एका लॉनवर त्यांना एका कार्यक्रमासाठी जेवण बनवण्याची ऑर्डर मिळाली होती. त्यासाठी त्यांनी जेवण वाढणाऱ्या लोकांना बोलावलं होतं. त्यापैकी विनायक शिंदे या तरुणानं मद्यप्राशन केलं होतं. त्यामुळे कॅटरिंग व्यावसायिक विवेक शिंदे यांनी त्याला कामावरून हाकलून लावलं. त्यानंतर विनायक शिंदेनं त्याच्या ओळखीच्या सचिन पाटीलला माहिती दिली. सचिन पाटीलनं फोनवरून विवेक शिंदे यांना जाब विचारला. तसंच शुभम सिधनाळकर, विनायक शिंदे यांच्यासह 5 ते 6 अनोळखी तरुणांनी मार्केट यार्डजवळच्या एका लॉनवर येऊन तलवार, सत्तूर आणि हॉकी स्टिकनं विवेक शिंदे यांच्यासह कामगार राहुल शेंडे, अमोल मानकापुरे यांनाही बेदम मारहाण केली. ही घटना मार्केट यार्ड इथल्या लॉनवर सोमवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी सचिन पाटील आणि ओंकार पोवार या दोघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 13 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.